तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अकोल्यात बैलपोळा पर्व मोठ्या उत्साह आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. शेतकरी कुटुंबातील जीवाभावाच्या बैलाचे ऋण फेडण्याचा हा विशेष दिवस. अकोल्यातील पोळा चौकात अनेक वर्षांपासून हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक ठरून साजरा केला जातो. यानिमित्ताने शेतकरी सन्मान सोहळा आणि उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धा या महोत्सवाचे आयोजन संत गाडगेबाबा संस्था, अनिल मालगे यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमातील स्पर्धेचं परीक्षण विनय टोले आणि धनंजय साबळे यांनी केलं. याप्रसंगी अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी, अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण, पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी शेतकऱ्यांना प्रथम, द्वितीय व तृतीय पारितोषिक प्रदान केले. त्याचबरोबर पत्रकार बांधवांचाही सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या बैलपोळा महोत्सवात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडले. तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जुना शहर पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
महीने पहले इन्होंने सभी पत्रकारों को हेलमेट वाटप वाटप का कार्यक्रम लिया था और काफ़ी सोशली एक्टिव है. जो पोला फेस्टिवल है, इसका एक विशेष महत्व इसलिए है कि अगर हमें हजारों साल खेती करनी है तो खेती में ऑर्गेनिक फर्टिलाइजर जाना बहुत असेंशियल है. हम देख सकते हैं कि फर्टिलाइजर की जो सब्सिडी है, केमिकल की फर्टिलाइजर की जो सब्सिडी है, वो 1.5 से 2 लाख करोड़ रुपए के बीच में सेंट्रल गवर्नमेंट के माध्यम से हम देते हैं. पर उसमें जब तक बळीराजाचं आणि बळीराजाच्या मेहनतीतून आज जे आपण बैलपोळा मनवतो, अशा सर्जापर्यंत खत पडत नाही, तोपर्यंत त्या शेतीला शेती पिकत नाही आणि त्याकरिता या फेस्टिवलचं विशेष आहे. आज सगळ्या धर्माचे लोक इथे उपस्थित झाले. SP सरांनी खूप चांगली मोहीम ही ड्रग फ्री अकोला ही मोहीम चालली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी व्यसनमुक्त हा विशेष अभियान राबवला आहे. परंतु व्यसना मुक्त व्हायसाठी कुठल्या तरी हॉबीची साथ लागते आणि आज ज्यांचा आपण सत्कार करत आहे, असे सगळे एक हॉबी म्हणून बैलाची काळजी घेणं असेल, सजावट करणं असेल, याकरिता सगळे उपस्थित झाले आहे. या वर्षाचं अजून एक विशेष महत्व असं आहे की मान्य भविष्यामध्ये ज्या बैलांच्या चांगल्या ब्रीड्स आहेत, ह्या ब्रीड्स आपल्या इथे कशा मेंटेन राहतील, एक सिमन सेंटर आणि त्या माध्यमातून चांगल्या व्हेरायटीज बैल असतील, गायी असतील, डेअरीमध्ये पूर्ण डेअरी प्रॉफिटेबल कशी होईल आणि ज्या माध्यमातून चांगल्यात चांगले बैल आणि बैलांची संख्या ही आपल्या भागामध्ये कशी वाढेल, याकरिता आपण सगळेच प्रयत्न करणार आहे. आज एकत्र आम्ही एकत्र मी.
मंचवर उपस्थित आणि यांचा मी सर्वप्रथम यांचा आभार मानतो की आज पोळ्या निमित्ताने आपण इथे आमंत्रण दिला. खरोखर जर सांगायचं आहे तर अकोलाचा खूपच एक युनिक आयडेंटिटी आहे. आता ते कावडमध्ये आपण बघितलं की थोडी मोठी मोठी पालखी महाराष्ट्रामध्ये इतर कुठेही त्याचा असं काही हे नाही आहे. आणि आता सुद्धा पोळा चौकमध्ये सर्व जातीचे, सर्व धर्मचे काही भेदभाव न ठरता सर्व इथे आलेले आहात. हे पण म्हणजे एक अकोल्याची शान आहे आणि म्हणजे आपण सर्व अकोलाचेच आहे. तर मी तर पहिल्यांदाच अकोलामध्ये आलो, तर हे बघून खूप आनंद वाटतोय की हे आपला बरेच वर्षापासून हे आपली एक म्हणजे एक सुरूच आहे आणि शांततेत प्रत्येक वर्षी इथे भरपूर मात्रामध्ये लोक येतात, पोळा साजरा करतात आणि शहरामध्ये सुद्धा, कारण की लहानपासून मी पण बघितलेलं आहे, आपण ताना पोळामध्ये जातो, घरी घरी जातो. तर आता इथे एवढे लोक आलेले आहे, तर हे अकोलाची एक शान आहे आणि एक अकोला आपली सर्वांची जे आपण इथे आहात, आपली सर्वांची जबाबदारी आहे की अकोला जे जिल्हा आहे हे एक शांतिप्रिय जिल्हा आहे.
से हमारे शहर में अकोला पश्चिम में खासतौर से त्यौहार का यहाँ दिन शुरू हो रहा है. इसके बाद में गणपति महोत्सव है, बाद में ईद मिलादुन नबी का जलसा है, बाद में माँ दुर्गा देवी की मूर्तियाँ सब जगह यहाँ नजर आएंगी सब तरफ. और ये सारे त्यौहार अकोला पश्चिम में होते हैं. तो मैं तमाम लोगों को शुभेच्छा देता हूँ आज पोले की, शेतकरी लोगों को, और खासदार साहब से रिक्वेस्ट करता हूँ कि खासदार साहब, हमारे जिले में ये पद आप सबसे बड़ा पद आपका है, तो ये आप सबको यहाँ लेकर चलेंगे हम सबको, ऐसी मैं आशा करता हूँ.
संत गाडगे महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बळीराजाचा सण अर्थात पोळा दरवर्षी आनंदाने साजरा होतो. यावर्षी या सोहळ्याकरता उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार अनुपभाऊ धोत्रे, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण, अकोला जिल्ह्याचे पोलीस निरीक्षक अर्चित चांडकजी, मंचावर उपस्थित सर्व राजकीय सामाजिक पदाधिकारी, गेल्या अनेक वर्षापासून.